नमस्कार, मी संगीता, Sangita Kale किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा मैत्रिणी, आज काय घेतली? आज घेतली गवार. आणि अहो त्या गवारीत टाकायच्यात आपल्याला हिरव्या मिरच्या. मग पाहू तर खरं ह्या हिरव्या मिरच्या कशा टाकायच्या त्या. इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, लसूण घेतला आहे, मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली, जिरी घेतली. चला आता ह्या हिरव्या मिरच्या लसूण हे आपण संपूर्ण वाटून घेऊया. मग ह्या हिरव्या मिरच्या टाकून कशी लागती बरं ही गवार पाहूया तर खरं. वाटून तर झालेलं आहे आपलं. आपण गॅसवर आता कढई ठेवलेली आहे बघा. कढईमध्ये अगदी दोन पळ्या तेल टाकायचे बरं का आपल्याला. आणि पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला ही भाजी तयार करायची. आणि पाण्याचा एकही थेंब न वापरल्यामुळे ही भाजी एवढी सुंदर होती बघा, अगदी अप्रतिम होती. इथे टाकली आहे मी मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. मोहरी जिरी दोन्ही तडतडून द्यायचे बघा, दोन्ही टाकलेलं आहे. आणि तेल आहे आपलं अगदी छान पद्धतीने तापलेलं आहे. चला मग आता पुढे काय टाकायचे, पुढे काय टाकायचे ते पाहूयाच आपण. इथे टाकला आहे मी कढीपत्ता. कढीपत्ता अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायचा आणि टाकायचा आहे हिरव्या मिरचीचा खरडा. पहा बरं, तो बी अगदी परतून घ्यायचा, पूर्ण त्याचा कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे बरं का. हिरव्या मिरचीचा खरडा म्हणलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. इथं टाकले थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. चला मग आता हे मिक्स करून घेऊया आपण अगदी मस्तपैकी. कलर हा आहे असाच राहिला पाहिजे, हिरवा कलर. ह्या कलरमध्ये अगदी कांचाच फरक नाही पडला पाहिजे बरं का, जसून तसा कलर राहिला पाहिजे अगदी छानपैकी. चला मस्तपैकी गवार धुवून घेतलेली आहे आपण, आता ही टाकून देऊया. ही गवार पूर्ण आपल्याला खालवर करायची बघा. संपूर्ण गवार हलवून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणी, एकही थेंब यूज न केलेला. आता इथं जाडसर कूट घेतलाय बरं का, तो सुद्धा टाकायचा आहे आपल्याला. आपल्याला जसा लागन तसा टाकायचा आणि कोणाला किती आवडतो तसा टाकायचा बघा. अगदी मस्त पद्धतीने आपल्याला संपूर्ण हलवून घ्यायचं बघा. कूट काही शिल्लक आहे तसंच ठेवला आहे आणि थोडाच कूट ठेवला आहे. चला आता झाकण ठेवून घेऊया आणि पुन्हा पाच मिनिटांनी आपली गवार आपण पाहूया. वा, किती सुंदर दिसते बघा. आता तिला थोडी आपण खालवर करूया बरं का.
थोडी चेक बी करूया आपण. अजून थोडी कच कच्ची आहे. चला आता पुन्हा गॅस, आपला गॅस तर आपण बारीकच करून ठेवलेला आहे, झाकण ठेवूया. आणि भाजी ही कधीबी मंद गॅसवर शिजवायची बरं का, फास्ट गॅस करायचा नाही, कारण की भाजीला जेवढा बारीक गॅस असेल तेवढी चव अप्रतिम लागते आणि भाजी बी आपली व्यवस्थित शिजते. बघा गवार तर आपली तयार झालेली आहे बरं का. आता तिला घेऊया आपण काढून. बघा बरं गवार मी ही काढून घेतली. कलर बघा किती सुंदर जसून तसा हिरवागार कलर दिसतोय ह्या भाजीचा. वाटते का नाही छान मैत्रिणींनो? चला मग उद्या भेटूया. बाय.